हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्हीही बनवतात का गव्हाच्या वड्या किंवा वडे, तेही पारंपरिक पद्धतीने? चला तर मग रेसिपी सांगते. काय केलं तर लोकवन गहू घेतले आणि त्यांना पाण्यात भिजवून घेतलं. आता फक्त 5 ते 10 मिनटं आपल्याला पाण्यात ठेवायचे आहेत गहू. नंतर त्यांना असं डालक्यात नितरवून घ्यायचे आहेत. सर्व गहू डालक्यात नितरवून घेतले. साधारणतः 1 ते 1.5 तास डालक्यात ठेवले. मग त्याला कापडावर पसरवून वाळवल्यानंतर चक्कीतून दळून आणले आणि रव्याच्या गाळणीने ते गाळून पीठ तयार करून घेतलं. चला मग आता प्रोसेस सुरू करूयात वड्या बनवण्याची. काय केलं तर मोठ्या अशा पातेल्यात पाणी गरम करून घेतलं, त्यात टाकलं जिरं, त्यानंतर टाकला हिंग, जिऱ्याची पूड आणि हिंग टाकला. छान असं जिऱ्याची पूड हिंग टाकल्यानंतर चवीनुसार टाकायचं मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं. आता जे पीठ गव्हाचं आपण चक्कीतून दळून आणलेलं होतं त्याला मी गाळून ठेवलेलं आहे आणि आता याला काय करणार आहे तर याचं माप करून घेणार आहे. एक शेराचे वडे करणार आहोत आम्ही, त्यामुळे याला मोजून मापून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता गरम पाण्यातच आपल्याला हे गव्हाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर गरम पाणी आम्ही थोडं बाजूला काढून घेतलेलं होतं. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या पडू द्यायच्या नाही, म्हणजे आपला वड्या खूप छान तयार होतात. शिजताना पिठात गुठळ्या तयार होत नाही. पाणी उकळलं गेलं, मग टाकून घेतलं आपलं वड्यांचं पीठ. बघा आता संपूर्ण वड्यांचं पीठ टाकताना काय केलं आहे तर एक जण टाकतं आहे आणि मी चाळत आहे. बघा किती छान असं एकजीव झालेलं आहे, कुठल्याही प्रकारची गुठळी यात नाही आहे. आता शिजू द्यायचं आहे. हळूहळू शिजत शिजत हे पीठ घट्ट होत जाणार आहे, म्हणून एक काळजी घ्यायची की याला छान चाळतच राहायचं आहे. बघा आता याला घट्टपणा यायला सुरुवात झाली. चाळत चाळत आता पीठ जवळजवळ शिजत आलेलं आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करता करता आता आपलं पातेलं पूर्ण भरून गेलं आहे. अशी पिठावर कमी आचेवर ठेवून साय आली की समजायचं आपलं पीठ तयार झालं आहे. चला तर मग आता पीठ घेऊन जाऊया गच्चीवर. गच्चीवर आधीच कपडे टाकून ठेवलेले होते, साड्या. त्याच साड्यांवर आम्ही आता या लोखंडी झाऱ्याने वडे झारून घेणार आहोत. तर बघा किती छान असे वडे झारले जात आहेत. सुरुवातीला काय होतं तर पीठ गरम असतं, त्यामुळे पातळ वड्या पडतात, पण पीठ गार झालं की खूप छान अशा वडे पडतात. तर बघा हातानेही वडे पाडलेले आहेत काही आणि काही पापडही आम्ही केले होते. आता संध्याकाळी वाळून गेलेले आहेत आपले वड्या, पापड आणि हाताने पाडलेले वडे. चला तर मग याला काढण्याची एक ट्रिक आहे बरं का. काय करायचं तर ही साडी ना हिला काढून घ्यायचं आणि वाळून घ्यायचं, म्हणजे हिची घडी घालून घ्यायची आणि घडी घालून मग हिच्यावर हळूहळू पाणी जसं आपण अंगणात शिंपडतो तसं शिंपडत जायचं. बघा छान पाणी टाकलेलं आहे आणि 10 ते 15 मिनटं ठेवायचं. मग काय तर असं साडी ओढून काढली की आपल्या वड्या आपल्याला सहजरित्या काढता येतात. बघा आता पापड मी तुम्हाला काढून दाखवणार आहे.
बघा किती छान पद्धतीने इझिली पापड निघालेले आहेत. तशा संपूर्ण वड्या पण आम्ही काढून घेतल्या आणि त्यांना पसरवून उन्हात वाळवून घेतल्या. बघा दुसऱ्या दिवशी वडे किती छान पद्धतीने वाळलेले आहेत. अजूनही ते उन्हातच आहे. तिथूनच मी हा व्ह्यू घेतलेला आहे. बघा किती छान दिसत आहे. चला तर मग तुम्हीही बनवा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.